स्पाईन सर्जन किंवा मणकाविकार तज्ज्ञ म्हणून जेव्हा आम्ही OPDमध्ये पेशंट बघतो, तेव्हा Slip disc किंवा सायटिकाचे पेशंट हे मॅक्झिमम असतात. जेव्हा ते पेशंट आमच्याकडे प्रेझेंट होतात, तेव्हा पायामध्ये तीव्र प्रकारच्या वेदना, पायामध्ये पॅरेस्थेशिया किंवा बधीरपणा, पायामध्ये मुंग्या, चालता न येणे किंवा उभा राहता न येणे, त्याच्यानंतर पायामध्ये विकनेस असे ते प्रेझेंट होतात. त्यांचं एक्झामिनेशन केल्यानंतर आम्ही त्यांचा MRI करून घेतो. MRIमध्ये जाणून घेतो की मणक्यातल्या गादीचा तुकडा किती मोठा सरकला आहे आणि त्याच्यानुसार त्याची पुढची ट्रीटमेंट ठरते. यातले 95% पेशंट्स हे बेड रेस्ट, मेडिकेशन्स किंवा फिजिओथेरपी यानेच बरे होतात. 2 ते 3% पेशंटला स्पाईन इंजेक्शन म्हणजे मणक्यातलं इंजेक्शन लागतं आणि बाकीचे 1-2% पेशंटला दुर्बिणीद्वारे तो गादीचा तुकडा काढावा लागतो, जर पायामध्ये विकनेस असेल तर. पण सगळे पेशंट, 100% पेशंट हे बरे होतात आणि 2 ते 3 आठवड्यात हे पूर्ववत आपल्या कामाला लागू शकतात.